आयुष्यात <laughs> माती खाल्ल्यानंतर <laughs> आलेल्या थोड्या थोड्याशा नॉलेज नंतर आम्हाला असे काही रॅन्डम फॅक्ट सापडलेले आहेत आणि हा अगदीच इम्प्रॉम्प्टू व्हिडिओ आम्ही बनवतो आहोत. आम्हाला माहित नाही या व्हिडिओमध्ये आम्ही काय बोलणार आहे, पण जे काही बोलणार आहे ते तुमच्या कामी नक्की येईल.
कारण की हे आमच्या कंपाईल्ड अनुभवातनं आलेले सगळे लर्निंग्ज आहेत. So let's start with the video. Random learning number one is, जर तुम्हाला शुगर फ्री ज्यूस प्यायचा असेल आणि ते तुमच्याच्यानी होत काही नाही तर ब्लेंड करा वॉटरमेलन म्हणजे कलिंगड विथ अ बंच ऑफ पुदिना, म्हणजे आपलं जे पुदिना येतो ते नॉर्मल, हे ब्लेंड करून घ्या. पुदिनाचा रिफ्रेशमेंट आणि जी थोडाफार जो काही गोडवा असतो ज्यूसमध्ये, कारण शुगर फ्री जर वॉटरमेलन ज्यूस केलं तर ते वाईट लागतं फक्त वॉटरमेलनचं, पण त्यात जर पुदिना टाकला तर समहाव ते एकमेकांना कट करून रिफ्रेशिंग आणि स्वीट असं एक छान ड्रिंक तयार होतं, जे की आम्ही आज सकाळीच प्यायलो आहोत.
Yes.
तर you should try that, it's a good non sugary juice.
Random life learning number two, जर तुम्हाला ती एखादी वस्तू घ्यावीशी वाटती ऑनलाईन तर ती तुम्ही कार्टमध्ये ऍड करा आणि ती तुम्ही घेऊ नका.
ओके.
तुम्ही पंधरा दिवस वाट बघा, वीस दिवस वाट बघा, तुमची पुढची सॅलरी येईपर्यंत वाट बघा आणि परत तुमचं कार्ट व्हिजिट करा. जर तुम्हाला असं वाटलं की नाही तरी पण मला घ्यायची आहे. माझा असा अनुभव आहे की नव्वद टक्के वेळा मी स्वतः ते कार्टमधनं काढून टाकलंय. एकतर विश लिस्टला मूव्ह केलंय, नाहीतर लिटरली मी काढून टाकलंय की मला हे नकोय. तर आपला असा एक दहा बारा पंधरा वीस हजाराचा खर्च वाचू शकतो या फॅक्टने.
करेक्ट. तर लर्निंग नंबर तीन जी रँडमली आम्ही मी डिस्कवर केलेली आहे ते म्हणजे तुमचे कुठलेच शॉवरिंगचे जे चांगले प्रोडक्ट्स आहेत ते बाथरूममध्ये नाही ठेवायचे. फक्त तुमचा फेस वॉश आणि ॲक्च्युअल एक शॉवर जेलच हे शॉवरमध्ये पाहिजे. सगळं ते डीमार्टचा शेल्फ असल्यासारखं शॉवरमध्ये जे रचून ठेवतो त्याची काही गरज नाही आहे. It only adds clutter आणि ते परत साफ करायला लागतं. तर बेसिकली ते साफ करायला नको असेल तर तिथे काही ठेवायचंच नाही, is my learning.
Nice. मला असं माहित मला असं कळलंय की मी एक अत्यंत आळशी मुलगी आहे आणि मला वर्कआउटची गरज असतानाही मला वर्कआउट करायला मला माहिती आहे, मला सगळं कळतंय, पण मला तरीही कंटाळा येतो.
हम्म. हम्म.
तर मी काय केलं <laughs> की रात्री झोपायच्या आधीच मी माझ्या हॉलमध्ये मॅट पसरवून आणि दोन डंबेल्स तिथेच आणि उद्या जो मला वर्कआउटसाठी घालायचा टी शर्ट आहे तोही काढून ठेवला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एवढं केल्यावर जेव्हा मी सकाळी उठते आणि मी मला ते दिसतं की हे सगळं तयार आहे माझ्यासाठी, what are you waiting for, म्हणजे आता तर तू काहीच एक्सक्यूजच देऊ शकत नाही.
हम्म.
आणि ते लिटरली मला खुणावतं की ये ये एक्सरसाइज कर.
<laughs>
तर हे केल्यानंतर मी सत्तर ऐंशी टक्के जास्त वेळा एक्सरसाइज करू लागले. तर that is my biggest learning.
आपले मुलं जेव्हा रडत असतात तेव्हा बाळा रडू नको, दिस नेव्हर वर्क्स. तर त्यांना जर तुम्ही विचारलं तू का रडतोयस, दोन मिनिटं ते विचार करतात आणि रडणं थांबवतात की मी का रडतोय, एक सेकंदासाठी तरी थांबवतात आणि मग ते आन्सर करतात आणि मग त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम तुम्हाला कळतो आणि तुम्ही त्यांना सुचवा की मग ते सॉल्व्ह करण्यासाठी काय करू शकतो आपण, असा एक प्रश्न त्यांना सुचवा. मग ते मग मी हे करतो असं ते स्वतः सॉल्व्ह करतात की माझा प्रॉब्लेम मी असा सॉल्व्ह करू शकतो आणि मग ते त्यांच्याकडनं करून घ्या.
Suggestion देतात.
तुम्ही जेव्हा बाळा रडू नको थांब ह्याने कुठलाच मुलगा शांत होत नाही, is my life learning.
Nice. This is like one of the biggest life learnings I think you have.
<laughs>
<laughs> माझं पुढचं रॅन्डम लर्निंग असं आहे की जेव्हा सँडविच करायचं असतं तेव्हा चार लेयर्स एकानंतर एक लावण्याऐवजी सगळा ब्रेड घ्यायचा, तो पसरवायचा आणि त्याला एक लेअर लावायची, म्हणजे चटणी चटणी चटणी, मग भाजी भाजी भाजी, मग चीज चीज चीज, मग परत सॅलड सॅलड सॅलड
बरोबर बरोबर.
ये हस रे हलकट हस.
चटणी, आणि मग ते तव्यावर टाकायचं. लवकर सँडविचेस बनतात.
आता तू सँडविच बद्दल बोलली, माझी पुढची लर्निंग पण खाण्याबद्दलच आहे. खव्याच्या पोळ्या घरात करायला गेल्यावर खूप भांडे पडतात, त्यामुळे बाहेरून आयते खव्याचे मोदक आणायचे, ते कुस्करून घ्यायचे आणि पोळीमध्ये भरून मग त्याचे पराठे लाटण्यासारखे लाटून घ्यायचे आणि खव्याच्या पोळ्या ह्या अशाच तयार होतात आणि भांडेही भरत नाहीत मुलींनो.
नाईस. माझी पुढची रॅन्डम लर्निंग अशी आहे की मला माहिती आहे की ऑफिसमध्ये मी एका व्यक्तीला एक अमुक कमिटमेंट दिली होती की मी तुला एक फाईल नक्की पाठवेन आणि ती माझ्याकडनं पाठवून नाही झाली आहे.
हां,
आता मी त्या व्यक्ती ती व्यक्ती समोर आल्यावर तिला इग्नोर करण्याऐवजी किंवा अरे बापरे आता आता काय होईल माझं असं करण्याऐवजी पहिल्यांदा जाऊन हाय हे एवढं जरी बोलले ना तरी तिचा जो टेम्पर असतो ना तो असा होतो आणि हाय हायचा रिप्लाय ॲटलिस्ट हॅलो किंवा हाय येतो आणि मग we can have the next conversation.
I agree. माझी नेक्स्ट लर्निंग अशी आहे की जेव्हा हिवाळा येतो आणि तुम्हाला गाजराचा हलवा करायचा असतो आणि तुम्ही अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास त्या गाजराच्या हलव्यामध्ये तापलेलं दूध आटवत बसता आणि घाम गळून गळून तिथेच अर्धा किलो वजन कमी होतं. हे करण्यापेक्षा आयते खव्याचे पेढे आणून त्यात टाकायचे, अतिशय सुंदर गाजराचा हलवा तयार होतो आणि लिटरली पंधरा मिनिटात.
Nice. Next random life learning I have is की जर तुमचा तुम, तुमच्या घरात पाणी चांगलं येत नसेल, हार्ड वॉटर येत असेल बेसिकली, तर तुम्ही सरळ एक बिस्लेरी विकत आणा वीस रुपयाची आणि त्यांनी केस धुवा.
त्यांनी तुमचे <laughs> केस चांगले होतील. नो I म्हणजे I mean it, कारण खूप ठिकाणी अगदी प्युअरच पाणी येतं असं काही नाहीये. तर ही हॅक नेहमी वर्क होते माझ्यासाठी. एकतर फिल्टर असेल तर फिल्टरचं पाणी, नाहीतर बिस्लेरी आणून सरळ केस धुवा. वीस रुपयांनी तुमचे केस वाचू शकत असतील तर ते वीस रुपये वर्थ आहेत.
<laughs> माझी नेक्स्ट लाईफ लर्निंग अशी आहे की जेव्हा पण तुम्ही हिरवी चटणी करता इडलीसाठी, ती कायम काळी पडते. त्यामुळे एकतर त्याच्यामध्ये लिंबू पिळा किंवा त्याच्यामध्ये तुम्ही आवळा टाका आणि अगदीच काही नाही वाटलं तर ती लगेच खाऊन टाका.
हो.
There are only three ways you can save that chutney from being dark.
<laughs> Next random life learning is की तुम्ही तुम्हाला ज्या गोष्टी घ्यायच्या आहेत, ज्या तुम्हाला वाटते की नाही ह्या मला कधी ना कधी तर मी नक्की विकत घेणार आहे, त्याची एक विश लिस्ट बनवून ठेवा. म्हणजे जर तुमच्या नवऱ्याने उद्या तुम्हाला विचारलं की काय घेऊ तुला किंवा काय काय बर्थडे गिफ्ट हवं आहे, तर तुला लगेच सांगता येईल की एक minute, what is your budget, मला हे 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 चालेल, यापैकी तू काही पण घे.
माझं पण नेक्स्ट रॅन्डम लर्निंग याच अराउंड आहे की सॅटरडे आणि संडेला अजिबात गबाळ्यासारखं बसायचं नाही घरात. त्या दिवशी सुद्धा लवकर उठायचं, सगळं आवरायचं आणि उलट अजून छान ड्रेस घालून तयार होऊन बसायचं. म्हणजे नवरा विचारतो, ठीक आहे चल, म्हणजे आता मी काढतोच फोर व्हीलर आणि आपण जरा कुठेतरी ऍटलिस्ट इथे तर जाऊनच येऊयात कॉफी प्यायला.
राईट.
तर जर तुम्हाला असं असेल तर चला ना, हो चला ना, हे नका करू, तयार होऊन बसा, नेणारच तो माणूस तुला. आता आणि याचाच प्रोटिप असं की जर तुम्हाला वाटत असेल की नवऱ्याने टू व्हीलरच्या ऐवजी फोर व्हीलर काढावी तर चार हॅक्स आहेत मुलींनो. एकतर तुम्ही स्कर्ट घाला, एकतर तुम्ही ड्रेस घाला, एकतर तुम्ही ग्लॉसिएस्ट ग्लॉस लावा, नाहीतर तुम्ही हील घाला. तर ती फोर व्हीलर निघणारच आहे बाहेर आणि तुम्हाला अजिबातच टू व्हीलरवर स्ट्रगल करत बसायची गरज पडणार नाही आणि ते पार्किंगचा स्पॉट त्यांच्या पद्धतीने शोधून घेतील. <laughs>
माझं पुढचं लाईफ लर्निंग थोडं सायकोलॉजिकल आहे की एखादा माणूस ओपन अप होत नसेल तुमच्याशी किंवा त्याला त्याच्या मनात काहीतरी आहे आणि तुम्हाला माहिती आहे की तो सांगत नाही आहे किंवा he is hesitant to ask for help, तर तुम्ही सांग ना काय झालंय, काय काय चालू आहे, अरे सांग ना, मी तू मला सांगू शकतोस, हे सारखं सारखं बंबार्ड करण्याऐवजी एक छोटंसं जेस्चर करा आणि स्पेस द्या त्याला.
हम्म. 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 ओ. हम्म. हम्म.
म्हणजे जसं की माझी बहीण अपसेट आहे तर मी तिला घरी आल्या आल्या कॉफी करून दिली आणि तिला तिचा वेळ दिला की तू घे तुझा वेळ.
हम्म. हम्म.
जेव्हा तिला असं वाटेल की मी ही ही ॲटलिस्ट या पूर्ण दुनियेत मला एक अशी व्यक्ती आहे की जी कॉफी तर करून देते ना घरी आल्या आल्या, तेव्हा मग ती तुमच्याजवळ येईल आणि तिचं मन मोकळं नक्की करणार. असं.
I agree. जर तुमचा असा टार्गेट असेल की दोन हजार चोवीस मध्ये मला गोकर्णाला पण जायचंय आणि तसं काही घडून येत नसेल तर हळूच बीचेस किती छान असतात नाही का? तुम्हाला माहिती आहे का की गोकर्णाला ना एक छो ज्योतिर्लिंगाचं एक छोटंसं खूप सुंदर मंदिर पण आहे. तुम्हाला माहिती का की तिथे ना हे तमुक तमुक प्रकारचं हॉटेल आहे जिथनं व्ह्यू खूप सुंदर दिसतो. तुम्हाला माहिती का तिथे फक्त म्हणजे रेंटने जर तुम्ही फोर व्हीलर घेतली तर त्याच्याने खूप सुंदर सीनिक व्ह्यूजनी फिरता येतं असं मी ऐकलंय. असं तुम्ही साधारण एक दोन तीन महिने रँडमली सहज म्हणायचं, असं नाही म्हणायचं की मला गोकर्णाला जायचंय आणि आपण तुम जायचंय आणि कधी पेरायचं ते.
पेरायचं.
आणि तसा विषय जर काही पुढे निघाला तर हो छान आहे, मला जायला आवडेल हेही कधीतरी म्हणून घ्यायचं.
हो.
पण चला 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 प्लॅन करा, तिकीट काढा, नाही. त्याने काय होतं मी सांगते, ज्या दिवशी तुम्ही एका शुक्रवारी अशी काम करत असता तेव्हा असं मागून नवरा येतो आणि असं म्हणतो एक काम कर, बॅग पॅक करून ठेव, आपण निघूयात थोड्या वेळाने. अशा वेळेला मीटिंग पण पटकन आवरायची आणि बॅग पण लगेच पॅक करून घ्यायची आणि निघून जायचं मुलींनो.
नाईस. पुढचं life learning is also a psychological hack. जर एखादा तुमच्याशी खूप अग्रेशननी बोलत असेल तर तुम्हाला त्याला काउंटर, आणि आपल्या असं असतं ना, काउंटर करता येत नाहीये याची जास्त खतखत होते की मला खूप बोलायचं पण बोलता येत नाहीये.
हम्म. हो, आणि ते दिसून येतं.
हा, आणि त्या चेहऱ्यावर दिसून येतं, तुमचा चेहरा पांढरा पडतो किंवा राग येतो आणि त्या रागात मग तुम्हाला बोलता येत नाही. त्यापेक्षा त्याचं जे अग्रेशन आहे ना त्याला व्हॅलिडेट करायचं तिथे की येस you R right, तू बरोबरच बोलतोयस आणि तू जे काही बोलतोयस ते नक्कीच तू तुझ्या अनुभवातून बोलतोयस आणि तुझं तुझ्यापाशी बरोबर आहे, मला काही त्याच्याशी घेणं म्हणजे मी काही त्याला इन्व्हॅलिडेट करण्यासाठी कोणी नाहीये.
अगदी.
पण आपण असं करू शकतो का की एखादा सुवर्णमध्य आणि मग let's agree upon something.
हम्म.
तो माणूस जो इथे असतो ना तो ॲटलिस्ट इथे येतो, थोडासा थोडासा नमतो तो, थोडासा क्षम शमवतो आपण त्याला हे बोलून.
नेगोशिएशनवर. हम्म.
तर हे नेहमी वर्क होतं आणि हे माझ्यासाठी तरी वर्क झालं, तुम्ही पण ट्राय करून बघा.
तर हे होते आमचे रॅन्डम, अतिशय रॅन्डम लाईफ लर्निंग्स. आणि जर तुम्हाला अजून असे कुठले रॅन्डम लाईफ लर्निंग्स हवे असतील तर खाली हॅशटॅग लाईफ लर्निंग्स असं नक्कीच आम्हाला कॉमेंट करून कळवा, म्हणजे आम्ही ह्याचा अजून एक पार्ट घेऊन येऊ. For now let's wrap this episode. This is S.
And this is G.